हे बघा, याच्यामध्ये कुणीही व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा वैयक्तिक जरी व्हॉट्सअपवर कुणी असा काही व्हिडिओ शेअर केला असेल तर त्याचे सुद्धा आपल्याला आमच्याकडे माहिती मिळाल्यास किंवा कोणी आमच्याकडे फिर्यादी आल्यास त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करण्यात येईल.
काही ठिकाणी मोबाईलवरच दाखवतात सेंड करणार.
हातावर ठेवून मोबाईल जर ते ओळख पटली तर ते पण गुन्हे दाखल करा.
हेच हा, मग त्याला त्या संबंधित व्यक्तीने सांगावं आम्हाला.
दाखवणार. हा, जर तुम्हाला त्याची ओळख पटली, हातात काय अंगठी ते पण गुन्हे दाखल.
तुम्हाला तो नंबर तुम्ही सांगा साहेब, हे नंबर देतोय आम्ही, या नंबरवर कारवाई सांगा.
नाही नाही, तसं आपल्याला त्यांनी दाखवतं असं दाखवलं, उद्या काय होईल, उद्या तुमचंही दाखवतील कुणी असं वेगळ्या पद्धतीनं.
मग त्याप्रमाणे जर पुरावे तुमच्याकडे आले.
त्यामुळे असं पुरावे आपल्याला पाहिजेत, त्याप्रमाणे कारवाई
पुरावे तुमच्याकडे
नंबर फक्त व्हायरल करणार, 4 नंबरवर कॉन्टॅक्ट करा आपल्या पोलीस स्टेशनला.
होईल.
कुणालाही आढळलं ना असं कोणी दाखवताना किंवा व्हॉट्सअपवर आलेलं,
पोलिसांच्या ग्रुपवर सगळे माहितीच आहे. 112 जरी कळवलं तुम्ही तरी सुद्धा आमचे लोक तिथे कारवाई करू शकतात.
हा ते कुठं
अरे किती बारीक बारीक सांगितलं सर, सांगितलं विषय.
ताई, आपण या ठिकाणी जे काही व्हिडिओ आहे त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेला आहात, काय नेमकी आपली मागणी आहे, काय सांगा?
खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये ही शिवजन्मभूमी आहे. पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली. आज दादांनी 21 वर्षे ह्या तालुक्यात काम केलेलं आहे, निस्वार्थपणे काम केलेलं आहे, लोकांची सेवा केलेली आहे, स्वतःच्या खिशातल्या पैशांनी मदती केलेल्या आहेत. दादा आमदार असताना पण 5 वर्षे त्यांनी अगदी न बसता, न कंटाळता, उत्संत न घेता सतत अहोरात्र सातत्य ठेवून ही कामं केलेली आहेत. मला खरं सांगू का, कधी वाटलं पण नव्हतं. जरी ह्या तालुक्यामध्ये जेवढे उमेदवार होते, कोणी निवडणुकीला उभे होते, गेल्या वेळेस पण होते, यावेळेस पण आहेत, मी कधीही कोणावर कधी टीका केली नाही. त्यांच्या सगळ्यांच्या घरच्यांशी मी सलोख्याचे संबंध ठेवले. तुम्ही त्यांना फक्त विचारा, तुम्ही फक्त विचारा, म्हणावं सीमाताई कधी तुम्हाला भेटली आणि कधी रागारोषाने कधी मी तुमच्याशी अशी वागले का, विचारा त्यांच्या घरच्यांना. आज त्यांच्या घरच्यांना ह्या गोष्टीची थोडी तरी जाणीव झाली पाहिजे. ज्यांनी कोणी हे केलेलं आहे आणि हे कोणी केलंय हे सगळ्या जनतेला आता माहिती आहे. गेल्या वेळेस पण तेच झालेलं, पण त्यावेळेस आम्ही कधी आवाज काढला नाही. गेल्या वेळेस पण नेहमी 5 वर्ष झाली इलेक्शनचा पिरियड आला की चारित्र्य संपन्न, चारित्र्यहीन, दादांना कायम चारित्र्यावरून हिनवलं गेलेलं आहे. आणि स्वतः चारित्र्य संपन्न, ज्याला चारित्र्य संपन्न असतो त्याला चारित्र्य संपन्न सांगायची कधीच गरज लागत नाही असं मला वाटतं. ह्या वेळेस जे घडलं इतकं निंदनीय घडलेलं आहे की मी माझ्या मनात इतक्या गोष्टी आहेत की मी काय करू शकेन. मी जर उद्या आत्महत्या जर केली तर ह्या गोष्टीचं खूप भोगावं लागणार आहे आणि तुम्हाला मी दिसते तशी नाहीये. अतिशय ही गोष्ट माझ्या जिव्हारी लागलेली आहे, हे पण मी तुम्हाला आता सांगते. आज एवढा संघर्ष करून ह्या अशा गोष्टी जर तालुक्यात होत असतील आणि असं जर काही करत असतील, वैयक्तिक गोष्टींवर बोलण्याचा कोणाला अधिकार नाहीये. सामाजिक गोष्टींवर तुम्ही बोलू शकता, वैयक्तिक गोष्टींवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाहीये. समजलं ना? आ एवढी कामं करून कामाने बोलायचं सोडून कामाची तुम्ही कॉम्पिटिशन करण्यापेक्षा तुम्ही इतक्या घाणेरड्या पातळीवर तुम्ही गेलेले आहेत. ह्यांच्या घरातल्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. हे जे कोणी केलेले आहे ना, स्वतःच्या मनाला आज रात्री हा प्रश्न विचारा. सीमाताईच्या ठिकाणी आज आपण असलो आणि असं जर शरददादांनी केलं तर काय वाटेल तुमच्या मनाला, हे फक्त विचारा. आणि किती झोप येते. मी तर पहिलंच बोलले होते, दादांनी जर कामं केली नसती ना, मी दादांना कधी साथ दिली नसती. पण तालुक्यात आमची कामं आहेत, अहोरात्र कामं आहेत, म्हणून मी आज दादांना साथ देत होते. त्याच्यातून जर हे अशी निष्पन्न निघत असेल, असा कलंक भेटत असेल, तर हे शिवजन्मभूमीसाठी अत्यंत कलंकित गोष्ट आहे. ह्यांच्या घरातल्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आणि हेच मी त्यांना माझं एक कळकळीची विनंती आहे, स्वतःच्या मनाला फक्त हा प्रश्न विचारावा, सीमाताईच्या ठिकाणी आज आपण असलो असतो काय झालं असतं, काय वाटलं असतं. आणि इतकी घाणेरडी, एवढी घाणेरडी आहे का त्याला काही सीमा आहे का? अशी झाली आहे का कधी गोष्ट? कुठं ऐकली का? अरे काय घाणेरडे तुम्ही व्हिडिओ व्हायरल करता अश्लील. हा, ज्याच्या अंगात हिंमत आहे त्यांनी समोर यायचं आणि माझ्याशी बोलायचं.